अंबरनाथमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं दहीहंडी उत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. या दहीहंडीला तुफान गर्दी झाली होती. ही गर्दी पाहून यंदा आमच्यातले गद्दार गेल्यानं अफाट गर्दी झाल्याची खोचक टीका मनसेचे उपजिल्हाध्यक्ष शैलेश शिर्के यांनी केली आहे. अंबरनाथ पूर्वेच्या छत्रपती शिवाजी महाराज नगरच्या मुख्य चौकात हा दहीहंडी उत्सव आयोजित करण्यात आला होता. रात्रीपर्यंत या दहीहंडी उत्सवात पन्नास पेक्षाही जास्त मंडळांनी सलामी दिली. या दहीहंडी उत्सवात शान महाराष्ट्राची हा विशेष कार्यक्रमही आयोजित करण्यात आला होता. त्यामुळे गर्दीत अधिकच भर पडली. या दहीहंडी उत्सवाला अंबरनाथमधील मनसेचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
दरवर्षी आमच्या इथं हाच जल्लोष असतो. आज आमच्या इथं मी मिनिमम पन्नास ते बावन्न मंडळ येऊन गेलेत आणि अजून दहा ते पंधरा मंडळं वेटिंगला आहेत, पण आम्ही त्यांचे नावं स्वीकारू शकत नाही, कारण आम्हाला टायमाचं बंधन आहे. आम्हाला दहा वाजायच्या आतमध्ये कार्यक्रम संपवायचा आहे. पण लोकांचा खूप मोठा उत्स्फूर्त प्रतिसाद आमच्या अंबरनाथ स्पोर्ट्स क्लब व महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या दहीहंडीला आहे.
जय हनुमान गोविंद पथक उल्हासनगर. त्याच्यानंतर विठ्ठल रुक्मिणी गोविंद पथक.
आमच्या पक्षाचे काही गद्दार गेल्यामुळे अफाट गर्दी झालेली आहे, हे मला अभिमानाने सांगावंसं वाटतं.
Bureau report, A B Fast news, Ambernath.